छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष टिक्कू पाटील यांनी घेतला. आणि टिक्कू पाटील यांनी मला असं सांगितलं की मी मागे त्यांना असं सुचवलं होतं सगळ्यांना की आता जो घटक आपण आजपर्यंत समाजाच्या बाजूला ठेवलाय तर अशा पारलिंगी समुदायाला अर्थात तृतीयपंथी समुदायाला आपण सामाजिक प्रतिष्ठा दिली पाहिजे आणि त्यांना मान सन्मान दिला पाहिजे. आणि परवा टिंकूकडे आल्यानंतर टिंकूने मला एक कल्पना बोलून दाखवली की या ठिकाणी सर यंदाच्या वर्षीपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने छत्रपती ग्रुप या बार्शी शहरातल्या आणि तालुक्यातल्या तृतीयपंथीयांचा अर्थात पारलिंगींचा या ठिकाणी सन्मान करेल आणि त्यांच्या हस्ते छत्रपतींची आरती करेल. आणि आज या ठिकाणी हा उपक्रम साजरा झाला आणि या उपक्रमाच्यासाठी इथं आवर्जून उपस्थित असलेले आमचे सणमित्र सहकारी माजी नगरसेवक विजय नाना राऊत, पिनू काकडे, पाचोगडे, मुसळे साहेब, त्याचबरोबर इथं उपस्थित सर्वच मान्यवर, किरण आहे, लता आहे, पूनम आहे, तडुजा आहे. आणि नानांची माझी सातत्यानं चर्चा असते, बैठक असते. नाना नेहमी असं म्हणतात की तुम्ही आगळं वेगळं काम करता, मात्र नाना मला दिसेल तेव्हा माझं कौतुक करतो. जेव्हा जेव्हा भेट झाली तेव्हा नाना माझं कौतुकच करत राहिले. आणि मी अनेकदा ज्यांना ज्यांना भेटलो आणि नानांचा विषय निघाला त्यावेळेला नानांच्या स्वभावाबद्दल मी सांगत राहिलो आणि त्यांना असं सांगितलं की जोवर एखादा माणूस नानांच्या सानिध्यात येत नाही तोपर्यंत त्यांचा मृदू भाव हा तुमच्या लक्षात येणार नाही. कारण अतिशय सहृदयी माणूस आणि एखादं काम करत असताना आणि कितीतरी वेळेला त्यांनी म्हणजे मी या समुदायासाठी काम करतो, वेश्यावस्थेसाठी काम करतो अतिशय मोठ्या मनानं, म्हणजे कितीतरी वेळेला उत्स्फूर्तपणे स्वतःहून नाना असं म्हणाले की सर माझ्या परी काही लागली मदत तर मला कधीही सांगत जा, कारण तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने काम करताय. आणि या तृतीयपंथी समुदायाबद्दल असेल किंवा वेश्यावस्थेमधल्या देहविक्रय करणाऱ्या महिलांबद्दलचा त्यांचा भाव असेल, त्यांची भावना असेल, ती भावना इतकी प्रामाणिक होती की कितीतरी वेळेला त्यांनी म्हणजे कोरोनाच्या काळात सुद्धा वस्तीमध्ये, वेश्यांच्या वस्तीमध्ये अन्नाचं किट, अन्नधान्याचं किट पोहोचवण्याचं काम केलं. आणि नुसता खेळाडू म्हणून नाना परिचित नाही, ते आजपर्यंत आर सी सी क्रिकेट क्लबचे आधारस्तंभ म्हणून परिचित होते. त्यानंतर राजकारण समाजकारणामध्ये ते आले. मात्र हे सगळे क्षेत्र पादाक्रांत करत असताना ज्या ज्या वेळेला ते माणसांच्या मध्ये असतात त्या त्या वेळेला मात्र ते त्यांचे मित्रच असतात. त्या ठिकाणी कोणतंही पद नसतं, त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा वेगळा असा आविर्भाव नसतो. आणि म्हणून नानांचं कौतुक वाटतं. मी ज्या वेळेला सांगितलं त्यांना की नानांच्या हस्ते तुमचा सत्कार आहे, तर ते इतके खुश झाले, ते म्हणले खूप भारी माणूस आहे. म्हणजे लक्षात घ्या की एखाद्या व्यक्तीनं, एखाद्या समुदायानं अशा पद्धतीची भावना व्यक्त करणं. आणि मी असं ठरवलं की हे सगळे मी माझ्या खरं घरातले कुटुंबातले सदस्य मानतो. नानासाहेब पहिल्यांदा महाराष्ट्रात असं झालं की चव्वेचाळीस तृतीयपंथीयांना मतदानाचा हक्क मिळणारं बार्शी हे पहिला तालुका आहे एवढ्या मोठ्या संख्येने.
सोलापूरमधली ही संख्या ह्याच्यापेक्षा कमी, मोठ्या शहरांमधली ह्याच्यापेक्षा कमी आहे, परंतु बार्शीमध्ये हा पहिला इतिहास प्रयोग, प्रयोग झाला आणि याच्यासाठी तहसील कार्यालयाने खूप मला सहकार्य केलं. त्याच्यानंतर त्यांना आधार कार्ड, त्यांना रेशन कार्ड देऊन त्यांचा जी सामाजिक प्रतिष्ठेचा भाग आहे तो अतिशय व्यापक केला. आणि आणखी एक गोष्ट सांगतो की एक येत्या आठ ते नऊ दिवसामध्ये त्यांचा अजून एक मी महत्त्वाचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश आलं की त्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो. दोन दिवस मी त्या ठिकाणी थांबलो आणि ह्यांचं कौतुक का सांगतो मी की मी ज्या वेळेला तिथे तहसील कार्यालयामध्ये अकरा ते पाच थांबलो, हे सगळे माझ्यासोबत होते, जवळजवळ पंधरा ते वीस जण सोबत होते. मी चार ते पाच वाजेपर्यंत, सकाळी अकरा ते पाच पर्यंत चहा घेतला नाही, तर मी चहा घेतला नाही म्हणून ह्यांनी सुद्धा चहा घेतला नाही आणि दुसऱ्या दिवशी मला घरी जेवायला बोलावलं. इतका मोठा, अ, भाव आणि भावना घेऊन काम करणारा हा तृतीयपंथी समुदाय, त्यांना या ठिकाणी बोलावलं. आणि टिंकू पाटील यांचं मी कौतुक करतो, छत्रपती ग्रुपचं कौतुक करतो. छत्रपती ग्रुपचं तर मी अनेक वेळेला अनेक व्यासपीठावर कौतुक केलं. म्हणजे मला अजून ते चित्र आठवतंय, पूर आला होता, पाऊस आला होता, ओढा भरला होता आणि छत्रपती ग्रुपचे सगळे मावळे दोरी लावून आतमध्ये एसटीतले प्रवासी बाहेर जिवंत काढत होते. म्हणजे कौतुक करासारखं काम. आणि छत्रपती ग्रुपनी त्यांचं कौतुक एवढंच केलं पाहिजे की तेहतीस जणांचे प्राण वाचवायचं काम त्यांनी केलं या टीमने. आणि सगळे असे निधडे मावळे, म्हणजे छत्रपतींचा विचार आतमध्ये रुजलेले हे मावळे. त्यामुळं छत्रपती ग्रुप म्हणजे टिंकू पाटील असं नाही, असं टिंकू पाटील मला अनेक वेळेला सांगितलं की टिंकू मोठा पण एवढं, ते म्हणतो की माझं नाव अजिबात घेऊ नका सर, की छत्रपती ग्रुप हा छत्रपती ग्रुप आहे, कारण ज्या ग्रुपचं नावच छत्रपती आहे तिथं आपल्या नावाचा संबंध काय. या ठिकाणी विजय राऊत आहे, जय शिवराय प्रतिष्ठानच्या कामाच्या बाबतीमध्ये पण तुम्ही सगळ्या बार्शीकरांनी पाहिलंय, म्हणजे तहान लागलेल्या माणसाला पाणी द्यायचं द्यायचं, मात्र मुक्या प्राण्यांना सुद्धा तहान लागल्यानंतरची व्यवस्था करणारा विजय शिवराय प्रतिष्ठान. म्हणजे यांचं कौतुक नानासाहेब काय की हे मला भेटतात त्यावेळेला ते काय म्हणतात नेहमी की आमचं नाव नका घेत जाऊ सर पर्सनली, हे सगळं काम करणारा हा ग्रुप आहे, हा सगळे सदस्य आहेत, जय शिवराय प्रतिष्ठान हे सगळी ताकद आहे. म्हणजे हे किती माझ्यापेक्षा लहान आहेत पण माझ्यापेक्षा विचारानं मोठे आहेत. त्यामुळे मी विजयराव टिंकू पाटील यांचं मनापासून कौतुक करतो. नानांचं विशेष आभार मी मानतो की त्यांनी या ठिकाणी वेळ दिला आणि त्यांच्या हस्ते आज खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांनी खऱ्या अर्थानं आज त्यांचा सन्मान केला. आणि मी तुम्हाला सांगतो नानासाहेब की तुम्हाला दिवसभरामध्ये आजचा हा सन्मान सबंध महाराष्ट्रात तुम्हाला ह्या सन्मानाचे फोटो फिरताना दिसतात, कारण हा पहिला प्रयोग. म्हणजे माझं मत असं नेहमी राहिलं की तुम्ही तृतीयपंथी भेटले तर त्यांना सत शिवीगाळ, त्यांना शिव्याश्राप, त्यांच्या शिव्याश्राप तुम्ही लक्षात ठेवता. आणि तुम्हाला असं वाटतं की त्यांनी तुमच्या घरी यावं, तुमच्या कार्यक्रमात यावं, तुमच्या डोक्यावर त्यांनी हात ठेवावा, सगळ्या जगाला वाटतं. अरे मग तुम्हाला जर असं वाटत असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की त्यांच्या सुद्धा डोक्यावर आता हात ठेवा.
कारण त्यांच्या डोक्यावर हात ठेवलं ना, तुम्हाला निश्चितपणेच तुमची बरकत तर होईलच होईल, तुम्हाला समृद्धी झाल्याचा भाव निर्माण होईल. त्यामुळे मला असं वाटतं की आपण चंद्रावर पोहोचलो, आपण मंगळ ग्रहावर जाण्याचा प्रयत्न चालू केला, आपण वेगवेगळ्या ग्रहांवर पोहोचलो, अपोलो यान आपलं अंतरिक्ष कक्षांमध्ये फिरलं. मात्र माझं एवढंच म्हणणं आहे, माणूस लांब गेला असला तरी माणूस माणसापर्यंत पोहोचलेला अजून पोहोच नाही. आणि मला वाटतं की माणूस माणसापर्यंत पोहोचला पाहिजे आणि माणूस माणसापर्यंत पोहोचण्याची प्रक्रिया ही कुठूनही सुरू होत असते. आज बार्शीतून ती प्रक्रिया सुरू झाली, आंतरराष्ट्रीय जागतिक व्यासपीठावर मी गेलो ते फक्त त्यांच्यामुळे.